सुप्रसिद्ध लेखक व्यंकटेश माडगूळकर यांची ही एक कथा आहे, शाळा. दुपार झाली. शाळेसमोर बांधलेली पितळी घंटा एका पोराने लाकडी ठोकळ्याने बडवली. तिचा घनघनाट साऱ्या खेड्यात ऐकू गेला. लहानगा दिनू कुत्र्याशी खेळत होता. शाळेची घंटा त्याला ऐकू आलीच नाही. पडवीत चौघडी अंथरून आई पडली होती. तिने आवाज ऐकला आणि पडल्या पडल्यास ती म्हणाली, घंटा झाली बघ दिनू, शाळेला जा. तिला असे 3-4 वेळा ओरडावे लागले आणि मग दिनू नाखुशीने उठला. तंगड्या झाडीत आणि हात नाचवीत आईपुढे ओरडला, माझी पाटी दे, पुस्तक दे आणि पेन्सिल सुद्धा. आई उठली. लहान धाकटा आहे तोवर तिला दिनूचे सारे करायला हवे होते. शिकून शहाणा होऊन तोच पुढे आपल्या विधवा आईला सांभाळणार होता, सारा शीन फेडणार होता. खिळ्याला अडकवलेली पाटी, कोनाड्यात पाने विस्कळीत होऊन पडलेलं पुस्तक आणि पेन्सिल हे सारे साहित्य गोळा करून तिने मुलाच्या हाती दिले. ते घेताना त्याचे चिखलाचे भरलेले हात तिच्या दृष्टीला पडले आणि कपाळाला आठ्या घालून ती म्हणाली, हात धुजा आडावर जाऊन, घाणेरडा कुठचा. दिनू जास्त चिडला. हात कशाला धुवायचे? थोडे वाळल्यावर जोराने चोळले की सारा चिखल आपोआप जाईल निघून, काय तरी जायचे. मग दानदान पाय आपटी तो परसदारी गेला. दोन्ही हात स्वच्छ पाण्याने भरलेल्या डोनेत बुचकळून त्याने चड्डीला पुसले. परत आईपुढे येऊन तो ओरडला, आणि टोपी कुठं आहे माझी? मग शोधाशोध झाली. माजघर, स्वयंपाकघर, ओटी, खुंट्या, कोनाडे, कोपरे, पण टोपी सापडलीच नाही. बराच वेळ दोघा माय लेकाने धुंडले तेव्हा पोत्याच्या कडेला पडलेली आढळली. ती झटकून डोक्यावर बसवीत आणि पाटी गुडघ्यावर आपटीत दिनू बाहेर पडला. घरांच्या सावली सावलीतून शाळेकडे जाता जाता त्याला मुसलमानाचा हमजा आणि त्याचा लहान भाऊ अब्बास शाळेला जाताना दिसले. गोंड्याच्या टोपीवर पाटी पुस्तक धरून हमजा लंगडी घालीत होता. भिंतीकडेच्या अरुंद गटारावर दोन्ही बाजूला दोन पाय ठेवून अब्बास उड्या मारीत चालला होता. डाव्या हाताची दोन बोटे तोंडात घालून दिनूने आखूड शीळ फुंकली. आपल्या सोबत्याला बोलावण्याची ती पद्धत शाळेतल्या सगळ्या मुलांनी उचलली होती. हमजा थांबला, अब्बासही थांबला. दरम्यान दिनू त्यांच्यापाशी जाऊन पोचला. दिनूने विचारले, हमजा, तू गणित सोडवलीस? हमजाने नकारार्थी मान हलवली. त्रासिक चेहरा करून तो म्हणाला, पण मास्तर मारायला लागला तर मी आब्बाला जाऊन सांगीन, त्यानंच मला म्हैस राखायला पाठवलं होतं. मी सुद्धा सोडवली नाहीत, छड्या घ्याव्या लागणार मला. मध्येच लहानगा अब्बास पाटी वाजवून म्हणाला, आम्हाला गणितच नाही तुर्यो.
दिनूने त्याला चूप केले. तू अजून एलफंडीत आहेस, तुला काय समजते गणितातलं? मग काही वेळ तिघांनी विचार केला. अब्बासने आपल्या खमिसाचे टोक तोंडात घालून चोखले. हमजाने पालत्या मुठीने आपले नकटे नाक जोरजोराने चोळले. दिनूने बोटांची नखी कुरतडली आणि मग एकाएकी त्याने निर्णय घेतला, आपण शाळेत जाऊयाच नको. सर्वांनाच ही कल्पना पसंत पडली. रिओ, मास्तरांची चांगलीच जिरली. मग हमजाने घरी चहाडी न करण्याबद्दल अब्बासला ताकीद दिली आणि ते तिघेही गुपचूप ओढ्यावर गेले. तरवड, घाणेरी, चिंच, करंज या झाडांच्या दाटीमधून पांढरा शुभ्र ओढा धावत होता. त्याचा खळखळाट पोराने ऐकला. शेवाळ, करंज आणि चिंचा यांचे एकमेकात मिसळलेले वास हुंगले आणि मग मोकळ्या रानात सोडलेल्या वासरांसारखी ती वाळूत हुंदडली. हमजा म्हणाला, आपल्या पाट्या वाळूत पुरून ठेवू म्हणजे गमावणार नाहीत. दिनूने भसाभसा वाळू उकरून एक छोटासा खड्डा तयार केला. त्यात दोघांच्या पाट्या पुस्तके पुरली. वर वाळूचा ढीग करून खुणेसाठी दगड ठेवला. दुपारचे ऊन धारेत पडले होते. खळखळती धार चमकत होती. छोटे छोटे मासे तिच्यात पोहत होते. कधी सूर मारून ते पुढे जात तर कधी आपल्या नाजूक शेपट्या लुटू लुटू हलवीत एका जागी स्थिर राहत. हमजाने तुमान खोचली. खमिसाच्या बाह्या वर सारल्या. धारेत शिरत तो म्हणाला, मी मासे धरणार. दिनू आणि अब्बास धारेच्या कडेला उभे राहून बघू लागले. एक अंगठ्या एवढा मासा उथळ पाण्यात तरत होता संथपणाने. त्याचा रंग खालच्या वाळूसारखाच होता. पायाचा आवाज न होऊ देता हमजा हळूहळू एक एक पाऊल उचलू लागला. हलकेच खाली वाकला. फुलपाखरू पकडताना करावे तसे त्याने आपले दोन्ही हात केले. दोन्ही पंजाचे अंगठे एकमेकात गुंतवले आणि सावकाशपणे अगदी पाण्याला टेकवले. दिनू आणि अब्बास यांनी श्वास रोखले. कपाळावरचे केस सारून डोळे मोठे केले. मासा अजून स्थिर होता. आपली नाजूक शेपटी हलवीत एका जागी राहिला होता. मग हमजाने विलक्षण चपळाई केली. माशावर गपकत झडप टाकली. दिनूच्या पोटात एकदम खड्डा पडला. अब्बासच्या पण. हातात असलेली वाळू गच्च धरून हमजा धारेबाहेर आला आणि त्याने ओंजळ उघडली. थत, त्यात काहीच नव्हते. धारेकडे बोट दाखवीत दिनू ओरडला, अरे तो बघ, पुढं पळाला. तो लुच्चा मासा खडकाच्या आडोशाला जाऊन लपला होता. मग वाळूचे हात झाडून हमजा पुन्हा पुढे सरसावला. दबत दबत खडकापाशी जाऊ लागला. माशापाशी पोचला. पुन्हा त्याने हाताची पकड तयार केली. अगदी हळूच वाकून माशावर धरली. पण एवढ्यात तो हुशार मासा सुळकन पुढे गेला. हमजा धावला. तसे अब्बास आणि दिनूही धारेच्या कडेकडेने त्याच्या पाठोपाठ गेले. पण मग मासाच कुठे गडप झाला. पोरांची नजर चुकवून कुठे नाहीसा झाला.
हमजा म्हणाला, दिनू, शेवाळाच्या खाली मासे दडतात. वरून गपकन झडप पाडून शेवाळ धरायचं आणि कोरड्या वाळूत टाकायचं. मग चार दोन मासे तडफड तडफड करतात. आणि माशांचे तडफडणे त्याने अगदी हावभावासकट करून दाखवले. अब्बासला खूप हसू आले, पण तोंडावर हात ठेवून त्याने ते झाकून टाकले. दिनू म्हणाला, चल मग अब्बास, आपण वर जाऊ, तिकडं असेल शेवाळ. गावचा पानोटा सोडून ती तीन मुले धारेतून खूप खूप वर गेली. हिरवे बिळबिळीत शेवाळ, खडकाची भोके आणि लव्हाळ्याच्या जाळीदार मुळ्या यातून हात घालीत पायाने पाणी उडवीत. मग 8-10 मोठे मासे हमजाने पकडले. मासा सापडताच तो त्याला कोरड्या वाळूवर बदाबद आपटी आणि तो मार खाऊन मेला म्हणजे खमिसाच्या पुढल्या पारव्याला गाठी मारून तयार केलेल्या झोळीत टाकली. आपली तांबडी लाल आणि चिमुकली तोंडे वासून ते सारे मासे झोळीत पडून राहत. हमजा दिनूला माहिती दे, दिनू, हा डोकरा बरं का काळ्या पाठीचा आणि छोटा मिशीवाला झिंगा. मग दिनू त्याला हात लावून पाहिजे, कसे रे खाता तुम्ही मासे? अरे तुला काय त्याची चव. आता मी याची पोटं फाडून घाण बाहेर काढेन, खवले काढीन, शेपटी आणि हे कल्ले सुद्धा चिरून टाकायचे बरं का, आणि मग तव्यात भाजून चटणी मीठ टाकून खायचे. दिनूच्या तोंडाला पाणी सुटले. अब्बासने खमिसाची बाही चघळायला सुरुवात केली. लवकरच मुलांना ह्या खेळाचा कंटाळा आला. हमजाने दिनूची गांधी टोपी पाण्यात भिजवली, त्यात सारे मासे घेतले. तुमानीच्या नाडीत ती खोचून तो म्हणाला, आपण काटेवनात जाऊ फल्याची अंडी काढायला. ओढ्याच्या एका कडेला हे काटेवन विलक्षण रीतीने वाढले होते. बाभळी, बोराटी, नेपती आणि कितीतरी प्रकारची झाडे झुडपे यांची गिचमीड त्यात होती. खेड्यातल्या बायका जळणासाठी तिथे येत, रामोशी आणि मांग मधाची पोळी गोळा करून नेत. गुराखी पोरे बोरा जांभळाच्या दिवसात काटेवनातच शिरत. अनवाणी पायांनी काट्याकुट्यातून वाट काढीत ही तीन मुले ते गिचमिडीत शिरली तेव्हा बोराटीच्या झाडावर पिशे उकरीत बसल्या भोरड्यांनी गोंगाट केला. पोटाखाली अंडी घेऊन कोट्यात बसल्या होल्यानी आपल्या गोल डोळ्यांची चमत्कारिक उघडझाप केली. माना वाकड्या करून ते सावट घेऊ लागले. बाबळीच्या बुंद्यावर बसून वाळली बोरे खाणारी एक खार शेपूट उडवीत पळाली आणि वरच्या खोडावर उलटी होऊन चिरकू लागली. कोठ्यात बसलेली तिची तीन पिले विलक्षण घाबरली. एका झाडाकडे हात करून दिनू ओरडला, अरे ते बघ होल्याचं कोट. हमजानं पाहिलं. दिनू, ते कोट होल्याचं नव्हे, रानचिमणीचं आहे. त्याच्या पाठी विटकरी रंगाच्या असतात आणि गळ्याखाली पिवळा ठिपका असतो. कसे रे तू ओळखतोस? हात त्याच्या त्यात काय, होल्याचं कोट काटक्यांचं असतं आणि हे बघ नुसत्या कोसळाने केलाय मऊ मऊ.
हमजा दबकत दबकत त्या कोट्यापाशी गेला, बुंध्यावर चढला आणि कोटं काढण्यासाठी त्याने हात घातला तशी एक बारकी चिमणी भुरकन त्यातून उडाली आणि वरच्या डहाळीवर जाऊन बसली. आपली एवढीशी शेपटी नाचवीत चिवचिवू लागली. हमजाने सांगितल्याप्रमाणे तिचा रंग होता. अंडे आहेत का रे हमजा? अब्बासने विचारले. नाही नाही, आताशी कुठं ती कोटं तयार करायला लागली, ते पुरं झालं म्हणजे ती घालील. अब्बासला अंडी बघण्याची फार घाई झाली होती. हमजाने एक होल्याचे कोटे त्याला दाखवले. बोराटीच्या एका बुरट्या झाडावर फांद्याच्या बेचक्यात ते होते. फिकट जांभळ्या रंगाचा होला त्यात बसला होता. अब्बास, हा पठाणी होला आपल्या होल्यापेक्षा मोठा असतो, हमजाने माहिती दिली. मग दिनूने नियम धरून एक धोंडा भिरकावला. पठाणी होला भुरकन उडून गेला. मोठ्या मुश्किलीने दिनू त्या झाडावर चढला. बोराटीच्या वाकड्या काट्यांनी त्याच्या अंगाचे ओरखाडे काढले तरी तो डरला नाही. त्या काटक्यांच्या कोट्यात दोन अंडी होती, लहान आणि पांढरी शुभ्र. हळवार हाताने ती दिनूने काढून घेतली आणि तो खाली उतरला. उतरता उतरता त्याचा सदरा फाटला. अब्बासने ती अंडी आपल्या खमिसाच्या खिशात बंदोबस्ताने ठेवून दिली. मग काटेवनातून मुले हिंड हिंड हिंडली. होल्या पारव्यांची कोटी शोधत, खारींच्या मागे धावत, बाबळीवरचा पांढरा पिवळा डिंक गोळा करीत फिरली. हमजाची टकळी सारखी चालू होती. अब्बास, आपण हा डिंकाचा गोळा आता वाण्याला देऊ, चांगले चार पैसे येतील. छोटा अब्बास खमिसाच्या बाहीने नाक पुशीत भावाला दुजोरा देत होता. हो हो, आणि मग उरुसा दिवशी आपण त्याची शिट्टी घेऊ, नाहीतर तीळ लावलेल्या रेवड्या. उरुसाचे मजेशीर वातावरण आठवून दिनूच्या डोळ्यांची चमत्कारिक उघडझाप होत होती. अब्बास रेवड्याऐवजी हाताचा अंगठा चोखत होता आणि झाडांच्या सावलीतून खालीवर बघत नाना वासाने भरलेल्या त्या उबदार हवेतून मुले भटकत होती. एखाद्या झाडाकडे बोट दाखवून अब्बास विचारी, हमजा, ही देवबाबळ होय ना रे? ही देवबाबळ, बुटकी आणि डेरेदार, हिचे काटे खूप मोठे असतात. आणि रामकाठी कोणती रे अब्बास? दिनूने विचारले, कारण शेरडे राखणाऱ्या पोरांकडून हा शब्द त्याने ऐकलेला होता. अब्बास म्हणाला, काटे नसतात त्या बाबळीला दिनू, आणि लिंबाऱ्यासारखी उंच उंच वाढते ती रामकाठी, शेरडांना खायला उत्तम. त्या जंगलातून असल्या अनेक नवीन गोष्टी दिनूने पाहिल्या. सुरेख पक्षी, पांढरे उंदीर, हिरव्या पंखांचे झगझगीत सोनकिडे, ते धरून काड्यापेटीत ठेवायचे आणि बाबळीचा कोवळा पाला त्यांना खाऊ घालायचा, म्हणजे ते अंडी घालतात. नेपतीची तांबडीलाल फळे, कोळीश्राची विलक्षण कोटी, मधाची पोळी, कितीतरी गोष्टी. चालता चालता अब्बासच्या कोवळ्या पायात एक काटा भस्कन शिरला. तेव्हा पाय वर धरून तो रडायला लागला.
हमजाने त्याला खाली बसवले. देवबाबळीचा एक मोठा काटा घेऊन त्याने काटा काढायचा प्रयत्न केला, पण तो पार आत गेला होता. मग त्याने रुईचे झुडूप शोधून काढले. पान मोडून त्याचा पांढरा चीक काटा मोडला त्या ठिकाणी लावला. अब्बास, उद्या सकाळी काटा आपोआप बाहेर येईल, तू रडू नकोस. सूर्य पश्चिमेकडे कलला. वारा सुटला. पिकाचा आणि काळ्या मातीचा सुगंध दरवळला. काटेवनातील पाखरे गोंधळ करू लागली. हमजा म्हणाला, अंधार पडल, आपण घरी जाऊ. गेली तशी ओढ्याच्या काठाकाठाने मुले परत आली. अब्बासच्या खमिसातली अंडी केव्हाच फुटली होती. त्याचे पांढरे पिवळे आणि चिकट डाग पडले होते. ते त्याने पाण्यात धुतले. भूक लागली तेव्हा हमजाने डिंकाचा एक एक खडा दोघांनाही दिला, आपण खाल्ला. त्या चवदार डिंकाने त्यांची तोंडे चिकट झाली. दाढेला दाढ चिकटू लागली. पुरून ठेवलेली पाटी पुस्तके काढून तिघेही आपापल्या घरी गेले. ते गावापाशी आले तेव्हा आभाळ डाळिंबाच्या फुलासारखे झाले होते. रानातून घरी येणारी शेळ्या मेंढरे बेबे करून ओरडत होती. त्यांच्या खुरांनी उधळलेली धूळ गावावर तरंगत होती. दिनूची आई समई पुशीत बसली होती. दिनूला बघताच ती म्हणाली, किती रे उशीर, आणि तोंड एवढं तांबडं लाल कशानं झालंय? उन्हात हिंडलास का? दिनू काहीच बोलला नाही. अजूनही तो काटेवनातल्या विलक्षण वातावरणातच होता. पायाने पाणी उडवीत होता, मासे पकडीत होता, खोल्याची कोटी काढत होता, डिंक गोळा करीत होता. आईला वाटले मास्तरांनी मुलांना खूप खेळवलेले दिसते, त्यानेच उशीर झाला. आणि मग आपला एवढासा मुलगा न चुकता शाळेत जाऊन शिकतो ह्या जाणीवेने त्या माऊलीचे मन समाधानाने काठोकाठ भरले. धन्यवाद.